नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे मनापासून स्वागत करते आपल्या किचनमध्ये. हे मूग आणि मटकी आहेत, दोन्ही अर्धा अर्ध घ्या किंवा मूग तरी घ्या किंवा मटकी तरी घ्या, दोन्ही सिंगल सिंगल घेतलं तरी चालेल किंवा दोन्ही मिक्स केलं तरी चालेल. सर्वात आधी आपण हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन वरती पाणी टाकून कमीत कमी सहा तास किंवा मग पूर्ण रात्र आपण हे भिजायला ठेवायचं आहे. हे मी पूर्ण रात्र भिजायला ठेवलं होतं. तर परफेक्टरित्या लवकरात लवकर मटकीला किंवा मुगाला मोड कसं आणायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला सुरुवात करायची आहे. त्यानंतर काय करायचं, हे सर्व पाणी आपण चाळून काढायचं आहे किंवा हातानं बाजूला काढलं तरी चालेल. पूर्ण पाणी यामधलं काढायचं आहे, पाणी अजिबात राहता कामा नये. कपड्यामध्ये बांधण्यापेक्षा तुम्ही असं एक बार करून बघा. कपड्यामध्ये बांधल्यानंतर काय होतं की मूग किंवा मटकी चिकट होते. असं जर तुम्ही ठेवाल तर हे चिकट होणार नाही. थोड्या वेळ पाणी निथरण्यासाठी असं ठेवून द्या किंवा पूर्ण पाणी निथरल्याच्या नंतर शक्य होईल तेवढं झाकण असं टाईट बसवण्याचा प्रयत्न करा किंवा शक्य होईल तेवढं मापाचं झाकण असावं. यामुळे काय होईल की हवामध्ये जाणार नाही, याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. पूर्ण पाणी काढल्याच्या नंतर आपण हे ओव्हरनाईट ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण बघूया की ह्याला मोड किती आलेले आहेत, ते तुम्हाला मी नंतर दाखवणारच आहे. चला मंडळी, आता आपण आपलं मूग मटकी चेक करूया. चोवीस तास उलटून गेलेले आहे. हे सकाळीच बघायला पाहिजे होतं कारण वेळ जास्त झालेला, बारा तासात पण छान हे मोड येतात. बघा किती छान मोड आलेले आहेत मंडळी. चला आपण ह्यापासून एक छान recipe बनवूया. चला लगेच सुरुवात करायची आहे. आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. साधारण छोटे तीन ते चार चमच आपण तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. जिरे मोहरी आहे, दोन्ही मिक्स आहे. हे अर्धा चमच असतच आहे. हे छान तडतडलं की आपण हिंग टाकायचं आहे, एक चिमूटभर. हे छोटे छोटे तीन कांदे आहेत मंडळी, बारीक बारीक कापलेले, हे टाकायचे आहेत. त्यानंतर आता हे कांदे आपण छान लाल करून घ्यायचे आहेत. थोडासा कढीपत्ता टाकू मंडळी यामध्ये. सुरुवातीला जर कढीपत्ता आपण टाकला तर काय होतं मंडळी, कढीपत्त्याचा कलर चेंज होतो, जसा पाहिजे तसा हिरवा राहत नाही. कांदा छान लाल झालेला आहे. आपण आता हे तीन टोमॅटो आहेत मंडळी, छोटे छोटे कापलेले. हे टोमॅटो आपण आता थोडंसं मीठ टाकून सॉफ्ट करून घ्यायचं आहे.
मीडियम गॅस करून तीस सेकंद झाकून ठेवूया. चला मंडळी, टोमॅटो चेक करू आपण. टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. हा पदार्थ तुम्ही चपाती, भाकरी किंवा मग पाव याबरोबर पण खाऊ शकता. चला आता यापुढे काय करायचं आहे, हे लसूण आहे मंडळी, जाड जाड वाटलेलं किंवा कुटलेलं, हे आपण टाकायचं यामध्ये. तीस सेकंद अर्धा मिनिट आपण ह्याला फिरवून घ्यायचं आहे, थोडं खुशबू येईपर्यंत. हे प्रोसेस सर्व आपण मीडियम गॅसवरती करायचं आहे मंडळी. लसूण लाल करायची आवश्यकता नाही, लसूण असा वरती दिसला पाहिजे. छान सुगंध आला की असं समजायचं की आपला लसूण छान भाजला गेला आहे. आता यामध्ये पुढचे मसाले आपण टाकायचे आहेत. सर्वात आधी टाकूया लाल मिरची पावडर. तर तिखट तुम्ही किती खाणार आहे याप्रमाणे टाका. ही एक चम्मच लाल मिरची पावडर आहे मंडळी. त्यानंतर टाकूया हळदी. हळदी अर्धा चम्मच आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मेन पदार्थ यामध्ये टाकायचा आहे मंडळी, हे आहे आपलं. तर आता याला धुण्याची गरज नाही, कारण सुरुवातीलाच आपण दोन तीन पाण्याने छान धुवलं होतं. ही फक्त एक वाटी मूग आणि मटकी मी भिजायला टाकलं होतं मंडळी, त्याची एवढी सर्व झालेली आहे. आता हे छान तळापासून आपण फिरवून घ्यायचं आहे. मस्त कलर आलेला आहे मंडळी. एक वाफ काढायची आहे. चला मंडळी चेक करूया. छान वाफ आलेली आहे. आपण काय करूया आता, थोडी सरबरीत भाजी करायची आहे आपल्याला. जर तुम्हाला पाणी नसेल टाकायचं तर तुम्ही असंही खाऊ शकता, पण मी थोडा याचा रस्सा किंवा सरबरीत बनवणार आहे. आपण गरम पाणी यामध्ये टाकायचं आहे मंडळी. आता ही तुम्ही misal म्हणून पावाबरोबर खाऊ शकतो. चला बाकीचे राहिलेले दोन तीन इंग्रेडियंट्स आहेत किंवा साहित्य आहेत यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहेत. हे ऑप्शनल आहे मंडळी. हे शेंगदाणे फक्त एक मुठी शेंगदाणे असतील मंडळी. हे हे छान भाजून वाटलेले जाडसर. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकलं तर चालेल, पण तुम्ही एकदा टाकून बघा, यानं पण टेस्ट छान येते. भाजी थोडी थिक राहते यामुळं. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे मंडळी. सुरुवातीला आपण टोमॅटोमध्ये थोडं मीठ टाकलं होतं, आता चव बघूनच मीठ टाकायचं आहे. आता झाकण लावून एक छान उकळी काढायची आहे. ही कसुरी मेथी आहे मंडळी, आपण यावरती टाकून घेऊया. फक्त एक चिमटीभर आहे, जास्त नाही. यामुळं काय होईल, थोडीशी कडक होईल, ती आपण सर्वात शेवटी टाकायची आहे. चला मंडळी, आपले ही कसुरी मेथी आपण काढून घेऊया. बघा किती छान उकळी आलेली आहे.
कसुरी मेथी आपण काय करायचं असं क्रश करून टाकायचे आहे, यामुळं सुगंध छान येतो. त्यानंतर आपण चेक करायचं असतं मंडळी शिजलं का ते. बघा याला काय फार वेळ लागत नाही, लवकर शिजते ही भाजी. पण टाकायचा आहे अर्धा चमच गरम मसाला, तो शेवटी टाकायचा, यामुळे सुगंध यामध्येच राहतो, कारण आपण गरम मसाला टाकलेला आहे तो पण शिजला गेला पाहिजे ना. चला मंडळी एखादा मिनिट तरी झाला असेल. बघा छान एकदम दणकून वाफ आलेली आहे. एंड ऑफ the recipes आपण यामध्ये टाकायचे आहे खूप सारी कोथिंबीर. आणि आता गॅस आपण बंद करायचा आहे मंडळी. चला हा तर हा पदार्थ आपला खाण्यासाठी रेडी आहे मंडळी. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा मंडळी.